आंदोलन करायची वेळ आली, कुणामुळे आली? तुम्ही या एसटी कर्मचाऱ्यांचं इतकं शोषण केलं की त्या एसटी कर्मचाऱ्यांना इतके दिवसाचा मोठा संप करावा लागला.
मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की 22 तारखेच्या मीटिंगचं काय झालं. सातव्या वेतन आयोगावर ही मीटिंग होणार होती, परंतु या मीटिंगचे अजून अपडेट आलेले नाही. न्यूज मीडियावर सुद्धा कुठे चर्चा होताना दिसत नाहीये. अशा संघटनांच्या कार्यामुळेच एसटी कर्मचाऱ्यांचा संघटनांवर विश्वास राहिला नाही, कारण या संघटनांना जमून गेलंय की एसटी कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे उल्लू बनवायचं. एक दिवसाचा संप करणारे तुम्हीच आणि माघार घेणारे तुम्हीच, मीटिंग लावणार आहे हे सांगणारे पण तुम्हीच. तुमच्याच या प्रसिद्धी पत्रकानुसार 22 तारखेला मीटिंग होणार होती. आमचं तुम्हाला काहीच म्हणणं नाही, फक्त अशा प्रकारचे खोटे आवाहन करू नका.
तुम्ही सगळे एकजूट राहावा. आपलं काय जर ठरलं संघटनेच्या वतीनं तर तुम्ही त्याबरोबर आलं पाहिजे ना.
पडळकर साहेब, बहुतांश कर्मचारी तुमच्यासोबत यायला तयार झाले होते, परंतु तुम्ही प्रसिद्धी पत्रक काढून उद्या संप म्हणजे आज संप होणार नाही अशी माहिती दिली. अशा प्रकारचे बॅनर लावल्यामुळे सगळ्यांना वाटत होते की संप होणार आहे, परंतु तुम्ही संप करतो म्हणून केला नसल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांचा तुमच्यावरील विश्वास उडाला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या प्रसिद्धी पत्रकानुसार 22 तारखेला मीटिंग लागणार होती, परंतु आज 23 तारीख आहे तरी देखील मीटिंग लागलेली नाही किंवा त्या मीटिंगचे अपडेट प्रसार माध्यमावर आलेले नाहीत. बहुतांश एसटी कर्मचारी तुमच्यावर विश्वास करत होता, परंतु आता एसटी कर्मचाऱ्याला वाटतंय की त्या विश्वासाचा कुठेतरी घात होतोय. तुम्ही जे दुसऱ्यांसाठी बोलला होतात तसं तुम्ही करू नका.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे.
एसटी कर्मचाऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही तरी एसटी कर्मचाऱ्यांना दोन घास मिळवून द्या, कारण आता आचारसंहिता 41 दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्या अगोदरच एसटी कर्मचाऱ्यांना जे काही मिळेल ते मिळेल, त्यानंतर त्यांच्याकडे कोणी सुद्धा लक्ष देत नाही. हा एसटी महामंडळाचा आतापर्यंतचा इतिहास आहे. बाकीचं जे झाले ते झालं, परंतु 22 तारखेच्या मीटिंगचं काय झालं ते तरी सांगा. मित्रांनो, या मीटिंगविषयी तुम्हाला काही माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद.
आंदोलन करायची वेळ आली, कुणामुळे आली? तुम्ही या एसटी कर्मचाऱ्यांचं इतकं शोषण केलं की त्या एसटी कर्मचाऱ्यांना इतके दिवसाचा मोठा संप करावा लागला.